मतदानासाठी जिल्हा प्रशासन सज्ज, आज मतदान पथके झाली रवाना. जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघासाठी बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. या मतदानासाठी आज सकाळी मतदान पथके मतदान साहित्यासह मतदान केंद्रावर रवाना झाली आहेत. जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघातून एकूण एकशे एकवीस उमेदवार निवडणूक लढवत आहेत. जिल्ह्यातील तीन हजार चारशे बावन्न मतदान केंद्रावर मतदान होणार असून याकरिता अठरा हजार चारशे ऐंशी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्ह्यातील दहा मतदारसंघात तेहतीस लाख पाच हजार अठ्ठ्याण्णव इतके मतदार आहेत. यापैकी पंच्याऐंशी वर्षावरील वयोवृद्ध मतदार आणि दिव्यांग मतदारांनी होम वोटिंगद्वारे आणि निवडणूक कामासाठी नियुक्त असलेले शासकीय कर्मचारी तसेच अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी असे टपाली मतदानाद्वारे मतदानाचा हक्क बजावलेले मतदार वगळता सुमारे बत्तीस लाखावर मतदार बुधवारी मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जिल्ह्यात दहा मतदारसंघातून एकूण एकशे एकवीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. यापैकी सर्वाधिक उमेदवार चंदगड विधानसभा मतदारसंघात असून त्यांची संख्या सतरा इतकी आहे. सर्वात कमी उमेदवार राधानगरीमध्ये असून त्यांची संख्या सात आहे. कागल, करवीर, कोल्हापूर उत्तर व कोल्हापूर दक्षिणमध्ये प्रत्येकी अकरा, शाहूवाडीमध्ये चौदा तर हातकणंगलेमध्ये सोळा आणि इचलकरंजीत तेरा तर शिरोळमध्ये दहा उमेदवार आपले नशीब आजमावत आहेत. जिल्ह्यात तीन हजार चारशे बावन्न मतदान केंद्रासाठी तीनशे त्र्याण्णव क्षेत्रीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच एकशे अडतीस क्षेत्रीय पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आचारसंहिता भंगाचे जिल्ह्यात एकूण एकवीस गुन्हे दाखल झाले असून यापैकी आठ गुन्हे दखलपात्र तर तेरा गुन्हे अदखलपात्र आहेत. आचारसंहिता काळामध्ये रोख रक्कम, अवैध मद्य, अंमली पदार्थ आदी बारा कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जिल्ह्यात दहा मतदान केंद्र संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आले आहेत. यामध्ये चंदगड मतदारसंघात दोन, कागलमध्ये एक तर करवीरमध्ये सर्वाधिक सात मतदान केंद्रे आहेत. या मतदान केंद्रावर विशेष सुरक्षा ठेवण्यात आली आहे.